राम राम. कालच्या व्हिडिओत आपण बाजारभावाबद्दल चर्चा केली होती की शेतकऱ्यांच्या पुढच्या आव्हाना आव्हानांपैकी एक आव्हान म्हणजे बाजारभाव. तर काल कापरीच्या प्लॉटचा आपण व्हिडिओ टाकला होता की त्याला बाजार नाही आहे वगैरे, आणि आज हा व्हिडिओ टाकतोय मी कांद्याचा, कारण ह्या रानात जवळजवळ शंभर एकशे वीस पिशवी कांदा निघेल. निम्मा कांदा काढून झालेला आहे आणि आत्ता बाजार तर नाहीच आहे कांद्याला आणि निर्यातही थांबवली आहे. मार्चपर्यंतसुद्धा निर्यात थांबवणार आहे अशी बातमी आलेली आहे. पण निर्यात जरी चालू केली तरी ती निर्यात ही ते कंपनी थ्रूच निर्यात होणार आहे, म्हणजे ती कंपनी शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करणार आणि ती कंपनी मग पुढं का कांदा निर्यात करणार. म्हणजे शेतकऱ्याला ही कवडीमोलच बाजार मिळणार त्या कंपनीकडून. आणि हा या एका रानातला कांदा आहे, असं दुसऱ्या अजून दोन रानं आहेत कांद्याची. एका रानातला काढून झालेला आहे, त्याच्यात शंभर एकशे वीस पिशवी भरल आणि अजून काढायचा एक राहिलेला आहे. तर ती कंपनी जी आहे निर्यात करणारी ती आहे गुजरातची कंपनी आणि कांदा आहे महाराष्ट्रातला. म्हणजे गुजरातची कंपनी महाराष्ट्रातला कांदा घेणार आणि ती ती कंपनी निर्यात करणार. म्हणजे शेतकऱ्याच्या हाती काय म्हणजे काहीच नाही, थोडक्यात हेच म्हणावं लागेल. ही वळई आहे कांद्याची या रानातली, म्हणजे याच्यात जवळजवळ शंभर एकशे वीस पिशवी कांदा निघेल. आणि अजून एक आहे एक रान काढायचं अजून, त्याच्यात ब पिशवी निघेल. आता हा स बाजारभावामुळे हा सर्व कांदा वखारीत नेऊन टाकायची वेळ आलेली आहे. पुढे पाहूच आपण वखार कशी बनवतात दगडाची, त्यासाठी किती हाताला चटके बसतात दगड उचलताना, ते सर्व पाहूच आपण कशी वखार बनवतात ते. सर्व वखार नाही दाखवता यायची, पण वखार रचलेली दाखवू आपण कशी कशी रचतात ते. ही अशा प्रकारे वखार रचायची, ही पाचट गोळा करून आणायचं आणि तो कांदा ते वखारीत आणून टाकावा लागतो बाजार नसल्यामुळे. म्हणजे सर्व कष्ट शेतकऱ्यांना करावं लागतं. आणि थोडा बाजार वाढला की हे आपल्याकडे एक वाजती घंटा आहे, म्हणजे मीडिया, ती मीडिया लगेच म्हणणार की कांद्याने रडवलं, कांद्याने शेतक सर्वसामान्याच्या डोळ्यात पाणी आणलं. हे कष्ट त्यांना दिसत नाही. आणि ज्यांना पाहायचं असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन पाहावं की कांदा लागण अर्धा एकर करण्यासाठी एक व्हिडिओ टाकलेला आहे, किती खर्च होतो तो जाऊन बघा किती खर्च होतो ते.